मराठ्यांनो, तुम्ही तेव्हाही फसलात, चुकलात आणि आताही. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तुम्हाला आरक्षण देत होते, मात्र तुमच्यापैकी काही मूठभऱ्यांनी त्यांचा विरोध केला, असं म्हणत की आम्ही देणारे आहोत, घेणारे नाही. आमच्याकडे हजारो एकर जमिनी आहेत, आम्हाला आरक्षणाची मुळातच गरज नाही. याचे साक्षीदार भारताचे पहिले कृषी मंत्री डॉक्टर पंजाबराव देशमुख होते आणि त्या सर्व गोष्टीचा परिणाम आपण सर्वजण आज पाहत आहात. आणि आता निवडणुकीपूर्वी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी आदरणीय मनोज जरांगे पाटलांना आवाहन केलं होतं की चला सोबत लढू. ओबीसी मध्ये समाविष्ट न होता, त्यांच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठ्यांना कशा पद्धतीने स्वतंत्ररित्या आरक्षण द्यायचं हे मी पाहून घेईल. मात्र आदरणीय मनोज जरांगे पाटलांनी बाळासाहेब आंबेडकरांचं हे आव्हान स्वीकारलं नाही, सोबत आले नाही, लढले नाही. अन्यथा या महाराष्ट्रात सरकार सुद्धा तुमचं असू शकलं असतं. मान्य आहे, तुमच्याकडे मोठमोठे नेते आहेत, मात्र तुमचे ते सर्व मोठमोठे नेते आजही आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या राजकीय अनुभवाची, कायद्याच्या अभ्यासाची आणि विद्वत्तेची साक्ष देतात. मराठा समाजाचे एकशे सव्वीस आमदार, चोवीस ते सव्वीस खासदार असताना सुद्धा आज मुंबईमध्ये आंदोलकांसाठी असलेली रसद बंद केली जाते, शौचालय बंद केल्या जातात, पाण्याची व्यवस्था बंद केली जाते, हॉटेल्स बंद केल्या जातात. मग आता तुम्ही विश्वास कुणावर ठेवताय? त्याही वेळी आंबेडकर होते, आताही आंबेडकर आहेत. गरज आहे तुमच्या विश्वास ठेवण्याची.